बरं झालं वेळेत बघितलं ते. सुगंध ह्या भाजीचा खूप छान असतो.
होलसेल बाजारात जाणार, होलसेल बाजारातून दुसऱ्या बाजारात जाणार.
काय हवंय तुला? कढीपत्ता हवाय. पूर्णपणे आता थंड झालेत. आता हे मिक्सरला की नाही, सुगंध इतका भारी आहे ना, रंग पण बघा किती छान. तुम्ही कुठं जाताय? बाजारात?
हो पण
कुणालचे बाबा खत करायला चाललेत. बघा हे खत आपण टाकतो ना वेलींना, पावसातच टाकायचं असतं ना, ते विरघळतं ना लगेच, म्हणून. छत्री घेऊन जा, छत्री.
छत्री आता पाऊस आहे म्हणूनच गेलो, आज बाहेर पण पडलो नाही ना.
हा छत्री घेऊन जा. हा मग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर हे बघा, हे पाऊस <laughs> चालूच आहे, भरपूर पाऊस पडतोय. आज अजिबात आम्ही घराच्या बाहेर की नाही गेलेलो नाही आहे. आत्ता ते कुणालचे बाबा गेलेत, ते म्हटले जरा वेलींना की नाही खत पाणी करतो, ते पटकन जाऊन येतील ते. बाकीचं काय बाहेरचं काय होणार नाही आहे काम आज. असं हे वातावरण आहे, कुठे म्हटलं भिजत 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 करायचं. म्हटलं चला आता किचनचंच करून घेऊया. घरातलं घेतलं सगळं आवरून, बसून बसून हा गजरा विणला. हा बघा चाफा आणि जाईची फुलं. आत्ता मागच्या एका व्हिडिओमध्ये मला कमेंट आलेल्या की ही च चमेलीची फुलं आहेत. कोण म्हणतं जाई जुई, कोण म्हणतं सायली. मला पण नक्की या फुलांची नावं माहीत नाही, पण मी आपली जाई जुई बोलते. <laughs> या फुलांची बघा ही फुलं आहेत ना, सुगंध या फुलांचा इतका सुंदर आहे ना, म्हणजे म्हणजे एक चार पाच दिवस झाले बघते मी, म्हणजे गजरे बघा मी आता एक चार पाच दिवस झाले बनवते. फुलं कोमेजून गेल्यानंतर सुद्धा या फुलांचा वास अजिबात जात नाही. आत्ताच मी केसातला गजरा काढला मी आणि तिथे झाडांच्या खाली फेकला तो, तरी पण त्यात सुगंध की नाही भरपूर होता. इतका या फुलांचा की नाही सुगंध आहे, मोगऱ्यापेक्षा पण भारी सुगंध आहे. मोगऱ्याचा कसा वास म्हणजे ती फुलं बघा सुकली ना की वास निघून जातो, पण ह्या फुलांचा सुकल्यानंतर पण ह्या फुलांचा की नाही वास राहतो. त्याच्यामुळे फुलं ही खूप छान आहे, मस्त आहेत. आता काल ही समोर बघा वेल आहे ना जुईची, तिला पण सगळं साफसफाई करून त्याला खत वगैरे केलेलं आहे, तर तिला पण आता भरपूर फुलं येतील. फुलं फुलतात तिकडची पण जरा कमी प्रमाण आहे असं, पण ही फुलं मात्र मस्त, काय भारी सुगंध आहे. त्याच्यामुळे मला ना आता म्हणजे खूप आवडायला लागलेले आहेत. नाहीतर अगोदर मला फक्त मोगराच आवडायचा, आता सध्या मोगरा, चाफा आणि ही फुलं जाईची, तर ही माझी आता आवडीची झालेली आहे. तर चला आता जाऊया किचनमध्ये, थोडंसं किचनचं काम पण करून घेऊया.
वाटण वगैरे काढायचं आहे, काल काढायचं होतं पण काल काही वेळ मिळाला नाही. म्हटलं चला आज बाहेरचं काही काम नाही आहे तर ते म्हटलं करून घेऊया. वाघ्या शेरू आपले मस्तपैकी झोपलेले आहेत. ती बघा, ती मागे तुम्हाला वाळू दिसते, सारखे दोघंजणं धावत धावत त्या वाळूवर जातात, जास्त करून आपला वाघ्या. आता हा पाऊस आहे ना, तर इतक्या पावसात पण तो सकाळी ना दोनदा त्या वाळूवरती गेला होता आणि दोन तीन वेळा त्याला पुसून पण काढला आम्ही. सगळी पुऱ्या घरभर वाळू वाळू केली होती. त्यांचा बेड मी सकाळी छान प्रकारे झाडून घेतला, ती चादर वगैरे सगळी चेंज केली. म्हणजे असा तो वाघ्या वगैरे हैराण करतो. शेरू आपला जात नाही पाण्यामध्ये, त्याला पाऊस वगैरे म्हणजे पाणी त्याला अजिबात आवडत नाही, पण हा वाघ्यासारखा सतत तो पाण्यामध्येच असतो. आणि इतका पाऊस तर सकाळी, त्याच्यामुळे मी पण काय शूटिंग वगैरे काय केलं नाही. आत्ताच बघा शूटिंगला सुरुवात केलेली आहे. वातावरण सगळं इतकं हे होतं ना, मळपसारखं आणि थंड थंडगार बर्फासारखं वातावरण झालेलं आहे. आता सगळ्यात आधी दूध गरम करून घेते. हे दोन दिवसाचं दूध आहे, गरमच नाही केलेलं काल, म्हटलं आता पटकन गरम करते. थोडंसं पाणी, दही पण लावायचं आहे आज. बागेतल्या पडवळ तयार झाल्यात, कुणाच्या म्हणतात काढून घे. झालं खत करून? इथे पण टाकायचं ना, तर नारळामध्ये ना वालीच्या शेंगा.
टाकायचं टाकून
चंगू मंगू बघा, चंगू मंगू बिचारी एवढे घाण होऊन येतात ना, तुम्हाला काय सांगू. मातीमध्ये लोळून लोळून येतात. ए आता हा बघा, हा बघा, ह्याला किती मस्ती आले हा वाघ्या शेरूला. हं? आणि थंड वातावरण आहे, आता आपण त्याला सारखं का असं पाण्यामध्ये पण नाही ना भिजू शकत. हा बोका जाम चॅप्टर आहे, ह्याला नुसतं पाण्यामध्ये पाहिजे, पाऊस बिऊस काय बघत नाही. आणि हा बघा, हा एक चॅप्टर पोरगा हा, झाली त्याची सुरुवात झाली बघा. चला चला मला बघू दे बाहेर, बाबा काय बोलतो. चल बस, चल तुम्हाला खायला देते, चला चला. हा चाव चाव धर, चाव, हा चाव चाव, खा खा माझा हात लबाड द वर बस जा, भूक लागली ना, चला खायला देते, चल. हा चला चला. हे बघा इकडनं आता चालताना पण भीती वाटते, पाय घसरतो. सगळं शेवाळे झालेत ना, मध्ये दोनदा तीनदा साफ करून घेतलं तरी पण तसंच. तर इथे आता कुणाला जेव्हा केळीची पानं कापतात. काय झालं त्या केळीला?
तो बाबा नवीन नवीन पाणी येत नाही त्याच्यामुळे आता ते म्हणून.
भरपूर कामं वाढले, ते कापायला पाहिजे बघा किती पानं झालेली आहेत ती. पाऊस नसेल ना तेव्हा सगळी पानं जी फाटलेली आहेत ना सगळी काढून टाकायची. साईडला काढून फेकू नका, तर झाडांच्या ह्याच्याशी ठेवूया आपण, बुंद्याशी.
झाडाच्या बुंद्याची काय हा पाणी दिमाग खराब करतोय.
ते हे घे ना, आपल्याकडे ते आहे ना, ते कापायचं, त्या बांबूला बांधायला पाहिजे, ते हात नाही पुसत तर.
त्या पानाने बघ, ह्या केळीचं वाटोळं केलं.
हां
इकडे जाऊन. चल, आता ती नवीन कोंब येतील परत.
अबे इथे टाकून ठेव, म्हणजे हे वाढलेलं रान आहे ना, ते जरा दबून जाईल, मग नंतरला उचलूया मग आपण. हे आता मागे साफ केलं होतं बघा, परत ते वाढलंय.
चल, ही घे, ही घे. ही पण घे, ही पण पिकायला लागते.
थांब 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 बघू दे. पिकली केळ ती बघा, एक केळ, वेलची केळ. हां पिवळी पडलेत ना,
हा. ही घे. हा बघ, वरचा पिवळा पान.
बरं झालं वेळेत बघितलं ते. झाली चला, कुणालची सोय झाली. वरती पोचवलं का केळी? सावकाश. काय आलं? डोंगले. हे डोंगले पण असे कडकडून चावतात ना, बाप रे, जबरदस्त चावतात.
जोरदार चावल.
हम्म पाऊस आला, पाऊस आला बघा, दोघं जण <laughs> सोडायला सांगतायत. ह्याची तर दादागिरीच असते. वाळूत जायचंय, मातीत जायचंय, बाहेर मातीत जायचंय, बाहेर न जायचं. आता बाहेर पाऊस पण पडतोय, अजिबात बाहेर न जायचं. नंतरला सोडणार थोड्या वेळाने. हा मी तुम्हाला आता खायला बनवते. हा खायला पाहिजे ना, भूक लागली ना वाघ्या. दोघं जण सांगतायत सोडायला, मी त्यांच्या जवळ गेले होते ना, तर सारखे मला असे बोच करून काढतायत, <laughs> म्हणून मी लांब आले. मग चल, शेपटी हल्ली आमची, शेपटी हल्ली बघा. शेरूची शेपटी जास्त अशा हलत नाही कधी, त्याची दादागिरी असते. वाघे आपला हा शेपटी हलवतो चांगला. जा जा बस, चल मी खायला बनवते बेटा, खायला बनवते. हा दोघांना पण, दोघांना पण खायला. हां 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 चल. हो ग माझं बेटा, भूक लागली ना, भूक लागली. आंघोळ करायची, नाव नाव करायची. आता पाऊस की नाही थोडंसं थांबलं आहे, म्हणून आम्ही पटकन की नाही बागेमध्ये आलेलो आहे. आपल्या बागेमध्ये एक भाजी आपली तयार झालेली आहे, तर पटकन म्हटलं काढून घेऊया. पडवळ तयार झालेत, पडवळ तयार झालेत. आता आज नाही काढली तर जून होऊन जाईल ना. ती बघा केवढी मोठी झाली. आणि ही विलायती पडवळ आहे, म्हणजे लहान साईजमध्ये असते ना ती बघा, ही पडवळ तयार झालेली आहे. ही पण काढायची छोटीवाली, या जोडलं ही पण छोटी, ही छोटी आहे खूप ना.
नाही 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 ही नाही,
आता हात पोचेल का?
ही काढतो बरोबर, तू चिंता करू नको.
हां
ती लटकून आली ना खाली, तिला अशी थोडीशी चेपली ना वेलीला हलकी हलकी ती येणार.
हां ह्या भाजीची चव ना इतकी छान असते ना, सुगंध ह्या भाजीचा खूप छान असतो.
ही
पडवळला ह्या की नाही वेगळाच सुगंध येतो.
हा आला बरोबर.
म्हणजे ही एक निघाली, तयार झाली हा पूर्ण.
हम्म,
आता अजून ठेवली असती ना तर जून झाली असती. ही बघा किती मस्त. तर हा बघा, हा आपला मांडव आहे ना घराच्या इकडचा, इथे पण एक तयार झाले. अशा दोन तीन पडवळ पाहिजे, म्हणजे एक टायमाची भाजी आपली होईल ना पटकन. हे बघा, छान तयार झाले. हम्म.
चला दुसरी पण काढून घेऊया.
दुसरी का आता ती मांडवावर बघ आलेली, ती मांडवावर आली, पिवळी झाली बघ ती बघ, ही बघ, ती म्हणून काढ का टिकली, ती पाणी झालं तिचं.
हां खराब झाली.
मग तुला बोलतोय काढ का, ती खराब झाली बघ. ती मांडवावर होती ना ती, तिला खाली पसरायला भेटलं.
हां ही बघा एक खराब. हां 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 हां
वा.
बस झाली आपल्या दोन पण छान आहेत. हे बघा ह्या दोन आपल्याला भाजीसाठी मस्त आहेत. इथे पण एक तयार बघा लटकलेली दिसते, पण ती अजून कोवळी आहे ना, त्याच्यामुळे ती नाही काढणार आहे.
दोन तीन दिवस पाठी
घाण होता खूप. झाला की अजून बाकी आहे.
झालं असं.
स्टँड आहे ना त्यांनी पूर्ण खोलून तो पूर्ण क्लीन करून घेतला. मला म्हणत होता की आई खूप घाण झालाय, मी साफ करतो.
लाईट
चला आता आज सकाळच्या नाश्त्यामध्ये आता हीच भाजी करते. भाजी बघा स्वच्छ धुवून वर घेतलेली आहे. म्हटलं तुमच्या पुढ्यात कटिंग करूया. हा बघा किती मस्त पडवळ आहे, ताजा,
कवळा एकदम छान आहे.
कुठे पण खराब नाही. आता हा पण चिरून बघूया. आता ह्याची भाजी ना खूप छान बनणार आहे, चवीला एकदम भारी लागणार आहे भाजी. हे बघा कसं मस्त. हा अजून ठेवला असता ना पडवळ, बघा ह्याच्या बिया की नाही तयार झालेल्या आहेत, बियाणं आपल्याला मिळालं असतं, पण आपल्याला इतकं काही घाई नाही आहे. नंतरला जेव्हा भरपूर लागतील ना त्यावेळेस मग आपण एखादं पडवळ ठेवून द्यायचं झाडावरती, वेलीवरती, मग ते बियाणं की नाही आपोआप तयार होतं. मग मग बाहेरून विकत मग आपल्याला बियाणं आणावं लागत नाही. मग विकतचं बियाणं पण खूप महाग मिळतं. हे पडवळ दुधी वगैरे असेल त्याचं खूप महाग मिळतं. चला आता ही भाजी ना चिरून घेते मी. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्यात राई, जिरं, कढीपत्ता, हिरवी मिरची, भरपूर असा कांदा आणि लसूण ह्याची फोडणी देऊन आता ही भाजी की नाही मी करायला सुरुवात केलेली आहे. आता ही भाजी ना चवीला अप्रतिम, म्हणजे मगाशी बघा म्हणाले की ही विलायती पडवळ आहे आणि त्याचा सुगंध खूप भारी आहे. खरंच ही चवीमध्ये खूप वेगळी आहे. म्हणजे गावठी पडवळ येतं ना आणि हे विलायती पड पडवळ याच्या चवीमध्ये ना खूप असा फरक आहे. तर फोडणी करून झाल्यानंतर मी चिरलेला पडवळ त्यात घातला आणि त्याच्यानंतर मग हळद, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घातले. भाजी करत होती तितक्यात लाईटसुद्धा गेली, त्याच्यामुळे बघा जसं आहे तसं मोबाईलची बॅटरी पेटवली आणि तिथे शूटिंग की नाही चालू केलेलं आहे. भाजी मिक्स करून घेतली आणि वाफेवरती आता आपल्याला ही भाजी की नाही शिजून घ्यायची. त्याच्यावरती झाकण ठेवलं आणि त्या झाकणामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि आता ही स्लो गॅसवरती आपल्याला एक पाच मिनटं शिजत ठेवायचे. पाच मिनटामध्ये भाजी ही लगेच शिजून जाते आणि त्याचं अंगचं पाणी पण सुटतं या भाजीला भरपूर. शिजल्यानंतर बघा आता इथे ओलं खोबरं मी घालून घेतलेलं आहे, मिक्स केले आणि आपली भाजी बघा मस्त ताजी भाजी तयार झालेली आहे. तर हे बघा आता हा नाश्ता करायला घेतला आहे. इथे माझ्यासाठी ना मी नाचणीची भाकरी केलेली आहे आणि ही आपली पडवळची भाजी आणि ह्यांच्यासाठी चपात्या केल्या होत्या. ह्या बघा चपात्या त्यांना पण दिलं आहे सगळ्यांना खायला. आता हा नाश्ता करून झाल्यानंतर जायचे परत बागेत काम करायला.
एकीने व्हिडिओ बनवलेला आहे पडवळच्या भाजीचा.
कसला? कोणी?
मी असं बघितलं युट्यूबला आपल्या इथं
हां,
पडवळी लांब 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 त्या सासरवडीला गेली असं काय बोलली ते लांब लांब पडवळी त्या ते राहिला भाजी कापायची, कवळी भाजी, भरपूर खोबरं घालायचं, मिरची घालायची, काय मस्त छान.
गावठी पडवळ. हां, शॉर्ट व्हिडिओ बघितला असेल. ताजी कोवळी भाजी.
हम्म.
आता ही कशी झाले?
एक नंबर.
हम्म. ह्या ताज्या भाज्या ना झाडावरच्या काढ म्हणजे वेलीवरच्या काढायच्या आणि डायरेक्ट बनवायच्या, खूप चवीला भारी. त्यात वेगळं असं काही नसेल तरी पण चांगलंच बनतात ना.
मिरची टाकली भरपूर झाला, खोबरं टाकला
नाही एखादी वस्तू समजा कधी कधी कमी असली ना तरी पण चालून जातं, काय फरक पडत नाही असं आहे ते.
चालून जातं, काय नाही.
कारण त्या भाज्यांची मूळ चवच त्याच्यामध्ये असते ना, आणि प्लस आपले कष्ट असतात त्याच्यामध्ये लागलेले, त्याच्यामुळे अजूनच गोड लागते असं आहे ते.
हम्म.
<laughs> हां मग
म्हणजे आहे ना, आता ही भाजी बाजारात जेव्हा जाते ती माणसाला पंधरा ते वीस दिवसांत खायला भेटते.
हां आपले हां बरोबर.
मार्केटला जाणार म्हणजे मी भाजी काढणार, भाजी काढणार म्हणजे मध्ये दलाल आहे तो घेऊन जाणार, मग तिथून तो ट्रान्सफरमधला होलसेल बाजारात जाणार, होलसेल बाजारातून दुसऱ्या बाजारात जाणार, तर जवळ दहा ते पंधरा दिवस निघूनच जातात.
हां शेतकरी देणार, मग ते मध्ये कोण एजंट असणार. हां ट्रान्सपोर्टमधनं. हां विक्रीसाठी. हां मग तेच ना.
मग
पण हे आपण डायरेक्ट झाडावरची काढायची आणि खायची असं आहे ना, त्याच्यामुळे चव की नाही भारीच असतं असं आहे. चला नाश्ता करून घेतोय. कुणाला तर ऑफिस चालू झालं आहे, तो पण बसलाय बाहेर नाश्ता करायला. सकाळची संध्याकाळ झाली, दिवसभर पाऊस चालू आहे. आणि आता मी घेतलेत धने साफ करायला. तर हे बघा, हे धने मागे आणले होते बाजारातनं, तर तसेच पडलेले आहेत. जवळजवळ अर्धा किलो धने आहेत ते. म्हणजे आपण तिखट मसाला बनवला त्यावेळेस हे धणे आणले होते. मला वाटतं काहीतरी एक किलो धणे मी आणले होते, पण मसाल्यामध्ये म्हणजे गरम मसाला बघा टाकतो ना आपण तिखट मसाल्यात मिरचीमध्ये, ते काय जास्त मी टाकलेलं नाही, अर्धा किलो टाकले होते आणि बाकीचे सगळे तसेच राहिले. तर म्हटलं आता धने जिऱ्याची पावडर आहे ना पटकन बनवून घेते, थोडीशी म्हटलं साफ करून घेते आणि झटपट तुमच्याशी पण शेअर करते असं पटकन. आता म्हटलं फावळा वेळ आहे तर म्हटलं होऊन जाईल ना हे लवकर. चले बागा इथे तू हाक मारीस ना काकी काकी करून, म्हटलं हीच आहे म्हटलं. तर ही बघा समीक्षा आले. काय हवंय तुला? कढीपत्ता हवाय. <laughs> गप्पा गिप्पा झाला मारून, आता तिला जरासा कढीपत्ता देते काढून.
पाऊस आहे ते,
हा बघा पाऊस कसा आमच्याकडे, पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही. आता बघ किती भरून आलाय तो. हे बघ जोरातच आला. थांब जरा आता पाच मिनिटं.
छत्री घेते, छत्री घेऊन जा.
नाही नाही पाऊस पण आला नाही, थांबेल ना. काय आणले छत्रे आणलेस?
तिला तिने छत्री आणलं.
आणले? हा मग एक मिनिटं थांब, कंटाळते ना. तर आता म्हटलं पाऊस पडतो तर कुणाला जेव्हा म्हटलं तुम्हीच द्या कढीपत्ता काढून, तर ते काढतात बघा कढीपत्ता. तुला जेवणाला हवाय ना ग?
हो, जेवणातच घालायला मग.
जेवणाला हवाय.
माईने पण दोन कांडे मागितले.
हम्म.
माई बोलत होती
आमचं छान झालं ना कढीपत्ता आता. आता पावसामध्ये मस्त वाढलाय ग.
चिबडाचा यल झाले ना.
हे काय झाले ना चिबुडे काय लागले.
वांग्याची नवीन रोपं नाही लावली, मिरची नाही लावली.
ही गेल्या वर्षीची रोप आहेत. मिरच्या आत्ताशी लावले, खूप लहान आहे.
तिथून आणून लावायचे ना.
कुठनं?
तर समीक्षा निघून गेल्यानंतर आता किचनच्या कामाला की नाही मी सुरुवात केलेली आहे. असं तर अधनंमधनं ना कोण ना कोण असं येत असतं भेटायला, पण जेव्हा माझी शूटिंग चालू असते त्यावेळेस मग कॅप्चर होतं, नाहीतर मग स्पेशली असं मी काही व्हिडिओ वगैरे काढत नाही कोणाचे, <laughs> असं सगळं आहे. तर बघा आता ही धणे जिरे पूड बनवायला घेतलेली आहे मी. आता माझ्या पद्धतीची धणे जिरे पूड पावडर आहे ना तुमच्या ज्या शेअर करते आणि माझी की नाही थोडीशी पद्धत वेगळी आहे. यात मी थोडेसे गरम मसाले आहेत ना ते सुद्धा ॲड करते, कारण याच्यामुळे आपली ही जी पावडर आहे ना धन्याची ती इतकी चविष्ट बनते आणि एकदम सुगंधित होऊन जाते. तर कढईमध्ये धने थोडे थोडे करून असे भाजून घेतले, थोडेसे असे लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि त्याच्यानंतर मग लवंग आणि काळी मिरी, म्हणजे समजा ना एक, अ, दहा ग्रॅम लवंग दहा ग्रॅम काळी मिरी घेतले, ती पण अशी स्लो गॅसवरती भाजून घेतले. त्याच्यानंतर जिरं, आता जिरं आमच्याकडे जास्त आवडत नाही त्याच्यामुळे जिऱ्याचं प्रमाण आहे ना मी कमी ठेवलेलं आहे, म्हणजे अंदाजे पन्नास ग्रॅम मी जिरं घेतलेलं आहे. आणि धणे आपले आहेत ना अर्धा किलो आहेत. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ना तमालपत्र पण, अ, मी ॲड करते, पण आज माझ्याकडे तमालपत्र नव्हते त्याच्यामुळे तमालपत्राचा वापर मी इथे केलेला नाही आहे. हे एक दोन, अ, वस्तू आपण गरम मसाल्यातला वापरलं ना की हा ही जी पावडर असते ना आपली एकदम मस्त भारी बनते. हा. हे बघा पूर्णपणे आता थंड झालेत. आता हे मिक्सरला की नाही लावून घ्यायचे. लाईट गेली होते हो, त्याच्यामुळे जरा राहिलं, तोपर्यंत मी इथे वाटप आहे ना हे भाजून घेतलेलं आहे. हे अजून मिक्स करायचं बाकी आहे कारण खूप असं गरम आहे. आत्ताच मी काढलं आहे कढईतनं. चला इथे बघा मिक्सर आता काढून ठेवलं आहे. पटकन आता ना वाटून घेते पहिला, नाही तर परत राहून जाईल. आणि तो बघा बाहेर पाऊस. बघा झालं बाबा एकदाचं काम. तर हे बघा हे वाटप पण झालंय वाटून. आणि आपले धने जिऱ्याची पावडर बघा, सुगंध इतका भारी आहे ना, रंग पण बघा किती छान आलाय तो. आता ह्या डब्यामध्ये भरून ठेवते आणि आता जेवणामध्ये वापरायला सुरुवात उद्यापासून. मस्त सुगंध आलाय. हाय झालं बाबा फायनली. तर आठवड्याची पूर्व तयारी बघा झालेली आहे, मसालावर सगळं रेडी झालेलं आहे. आणि आता मी रात्रीच्या जेवणाला, अ, सुरुवात करते, म्हणजे अर्धी तयारी झालेली आहे, अर्ध बाकी आहे. तर चला मग ताईंनो, आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईपसुद्धा करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.